हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज नवीन पद्धतीचं उसळ बनवणार आहे. हे 7 ते 10 तास फिलू लावायचं आहे साबुदाणा. हे बघा कसं छान मोकळा मोकळा झाला आहे. आता यामध्ये बटाटा वगैरे काही ॲड करणार नाही आहे, फक्त दाण्याचा, हे बघा शेंगदाणे छान असं भाजून काढून घ्यायचं आहे. काढून घेतलं आणि याच्यात लाल तिखट आणि कांदा कढीपत्ता ॲड करून फक्त, आणि बटाटा टाकायचं नाही आहे, आणि काय म्हणते त्याला हिरवी मिरची टाकायची नाही आहे. नवीन पद्धतीचं थोडंसं वेगळं, म्हणजे घाईमध्ये असं उसळ लवकर बनते आणि कधी बी करून खाऊ शकतो आपण असं उसळ. आता यामध्ये आपण हे दाण्याचं कूट ॲड करू. उपास असला किंवा नसला तरी आपण हे उसळ घाईमध्ये करता येते, कारण त्याची प्रोसिजर काहीच नाही जास्त. फक्त साबुदाणा रात्री फिलत ठेवायचा आहे. रात्री म्हणजे 7 ते 8 तास फिलून, आणि फिलून नाही लावलं तरी गरम पाण्यामध्ये जेव्हाच्या तेव्हा फिलत असते साबुदाणा. पाणी थोडंसं गरम करायचं आहे. हे बघा छान असं दाण्याचं कूट भरपूर ॲड करायचं आहे, छान लागते. हे बघा असं दाण्याचा कूट भरपूर ॲड करायचा आहे. वेगळा साबुदाण्याचं काय म्हणते त्याला खिचडी आणि उसळ काही बी म्हणू शकता. आता तेल तापलेलं आहे, तापलं का? हां तापलं. आता यामध्ये आपण जिरा ॲड करू. तडतडलं की लगेच कांदा ॲड करू. कांद्याला छान कलर येईपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत होऊ द्यायचा आहे. बघा ब्राऊन कलर व्हायचाच आहे आपला कांद्याचा. कांदा पकू द्यायला लागते, कच्चा चांगला नाही वाटत खिचडीमध्ये. या मी साबुदाण्याचं उसळच बनवत आहे, खिचडी नाही. खिचडी वेगळी असते, हिरवी मिरची असते, खूप काही असते त्याच्यामध्ये, टोमॅटो असते. मी असं सिंपल गावाकडच्या पद्धतीने गावाकडे असेच बनवत असते. हे बघा छान आपला कांदा ब्राऊन कलर होत आहे, म्हणजे कच्चा नाही आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करू.
आणि आता थोडं गॅस स्लो करायचा आहे, फोडणी जळून जाते. आता त्यामध्ये लाल तिखट आणि हळद छान मिक्स करून घ्यायचं. याचा पण कच्चेपणा गेला पाहिजे तिखटाचा. पण तुम्ही माझे व्हिडिओ पाहत नाही, या रेसिपी पाहत नाही, पाहत जा रेग्युलरली. मी छान मेहनतीनं करते. म्हणून आता यामध्ये आधी मीठ ॲड करू याच्यातच चवीनुसार. बस होऊन जाते. ठीक आहे, आता उसळ ॲड करू. छान आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. गावाकडे असेच बनवते याच पद्धतीने, म्हणजे माझ्या आईच्या गावी वगैरे असंच बनवायचं उसळ, सिंपल घाईमध्ये. ट्राय नक्की करा, पण खूप सुंदर वाटते टेस्ट. छान मिक्स करायचं, असं स्लो आचेवरच करायचं आधी. 1 मिनिटासाठी मी थोडी वाफ धरून ठेवली. आता आता झाकण ठेवायचं नाही आहे, कारण मग ते पूर्ण असं वेगळंच होऊन जाते. खूप सॉफ्ट झाल्यावर उसळ चांगलं नाही वाटत. हे बघा, छान मोकळा मोकळा लाल तिखटचा उसळ नाश्त्यासाठी वगैरे छान कामी येते. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू बऱ्यापैकी. मिक्स करायचा. ट्राय नक्की करा या पद्धतीने आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, असं छान मोकळं मोकळं आणि आपलं साबुदाणा छान फिलून होता. आता जास्त बनवायचं नाही आहे. आता मी गॅस बंद करते. झालं उसळ.